इथे एक वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर एक वाटी आपण तांदूळ घेतले तर अर्धी वाटी आपण इथे उडदाची डाळ घ्यायची. अर्धी वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता डाळ आणि तांदूळ एकत्र करून त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. कमीत कमी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ आपण धुवून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ धुताना त्यांना असे चांगले चोळून चोळून धुवायचे, म्हणजे त्याच्यावरची पावडर सगळी निघून जाते. डाळीवर जास्त पावडर असते म्हणून तिला चोळून धुवायची. तर इथे मी 4 पाण्याने तांदूळ चांगले धुवून घेतलेले आहेत. आता स्वच्छ धुवून घेतलेल्या डाळ तांदूळमध्ये आपण तांदूळ डुबतील एवढे पाणी घालायचं आहे. तर इतकं पाणी मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता पाणी घालून ह्याच्यावर झाकण ठेवून आपण ह्याला 5 ते 6 कलाक भिजून द्यायचे. 5-6 कलाक झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचे. आता आपली डाळ आणि तांदूळ चांगले फुललेले आहेत. तर ह्या डाळ तांदूळमधला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचे. तर इथे मी एका वेळेस 2 चमचे डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि हे चांगलं आपण वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून आता आपण ह्याला पेस्ट करून घ्यायची. तर इथे मी ह्याप्रमाणे डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहेत. अशाच रीतीने सगळे डाळ तांदूळ आपण वाटून घ्यायचे. अशी स्मूथ पेस्ट आपली झाली पाहिजे. वाटलेली तांदळाची पेस्ट म्हणजे हे जे बेटर आहे ते आपण एका पातेल्यामध्ये परत काढून घ्यायचं आहे. तर सगळं मी ह्याप्रमाणे वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आपण 7 तास असंच फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. 7 तासानंतर बेटर आपलं चांगलं फर्मेंट झालेलं आहे. आता ह्याला आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि पाण्यामध्ये आपण थोडेसे वाटाणे आणि थोडेसे पालकचे पानं घालायचे. हे दोन्ही थोडं आपण शिजवून घ्यायचं आहे. पालक आणि वाटाणे शिजतात आहे तवसर आपण मिक्सरमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडासा आलं एखाद इंच घालायचं आहे, एक हिरवी मिरची घालायची आहे. आता पालक आणि वाटाणे पण आपले चांगले बाफून झालेले आहेत. ह्यांना आता आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचे आणि थंड होऊन द्यायचे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, आलं आणि मिरची टाकली आहे. त्याच्यामध्ये हे बाफलेलं पालक आणि वाटाणे घालायचे आहेत. पालक आणि वाटाणे घातल्यानंतर आपण ह्याची एक स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे मी पालक आणि वाटाण्याची ग्रीन पेस्ट करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आता आपण गाजर आणि बीटची पण पेस्ट करून घ्यायची आहे. गाजर आणि बीट पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटून घ्यायचं. नंतर मग त्याच्यामध्ये एक मिरची आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं म्हणजे ही पेस्ट पण आपली स्मूथ होईल.
तर ह्याप्रमाणे मी गाजर आणि बीटला पण छान वाटून घेतलेलं आहे. आता आपण इडलीचं जे बेटर करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला चवीप्रमाणे घालायचं आहे आणि थोडंसं बेकिंग पावडर मी ह्याच्यात घातलेलं आहे. बेकिंग पावडर घातल्याने इडल्या आपल्या स्मूथ होतात, त्याच्यामुळे मी बेकिंग पावडर घातलेला आहे. आता इडलीच्या बेटरचे आपण दोन भाग करून घ्यायचे, कारण आपण थोड्या सफेद इडल्या पण करणार आहोत. आता जी ग्रीन पेस्ट केली आहे त्याच्यामध्ये 2 पळ्या बेटर टाकायचं आहे इडलीचं आणि ते आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे मी ग्रीन पेस्टवाला बेटर तयार करून घेतलेला आहे. तर ह्याचप्रमाणे आता आपण जी गाजरची पेस्ट केली आहे तिला पण आपण इडली बेटरमध्ये घालायचं आहे आणि त्याला पण आपण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गाजर आणि बीटपासून आपण जी पेस्ट केली आहे त्याच्यामधून पिंक कलर झालेला आहे. तर ह्याप्रमाणे मी मिक्स करून घेतलेला आहे. आता इडली पात्रामध्ये आपण सफेद बेटर टाकून घ्यायचे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हे इडलीचं स्टँड ठेवायचं आहे आणि इडलीला आपण 15 मिनटं छान वाफून घ्यायची आहे. 15 मिनटामध्ये तर इडली आपली चांगली वाफल्या जाते. तर 15 मिनटं झालेले आहेत. आता झाकण आपण काढून घेऊया. आपली सफेद इडली छान शिजलेली आहे. सुरी टाकून आपण चेक करून घ्यायचं आहे. सुरी आपली कोरी निघालेली आहे. तर आपला सफेद इडल्या झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण ग्रीन बेटर घालून ग्रीन इडल्या पण करून घ्यायच्यात. ग्रीन इडल्या पण आपण 15 मिनटं चांगल्या शिजवलेल्या आहेत. तर ग्रीन इडल्या पण आपल्या शिजून तयार झालेल्या आहेत. ग्रीन इडलीमध्ये पण मी सुरी टाकून चेक केलेलं आहे, ते पण व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता ह्यांना आपण काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता ते इडल्या कशा आपल्या छान स्मूथ झालेल्या आहेत. तर ह्याचप्रमाणे आता आपण पिंक बेटरवाल्या इडल्या पण करून घ्यायच्या. पिंक बेटरवाल्या इडल्या पण मी छान व्यवस्थित 15 मिनटं शिजवलेल्या आहेत.
तर ह्या इडल्यांना पण आपण चेक करून घेऊया की शिजल्यात की नाही. तर ह्याच्यामध्ये पण मी सुरी टाकून चेक केलं, सुरी आपली कोरी निघालेली आहे. ह्या इडल्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता इडल्या किती सॉफ्ट आणि जाळीदार झालेल्या आहेत. तर ह्या इडल्यांना मी खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व केलेलं आहे. तुम्हाला माझ्या ह्या रंगीन इडल्यांची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.